फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
कारण नोटा उडवणं हाच मुळात अत्यंत निंदनीय प्रकार आहे.
चुकीचा विषय.
हे प्रकार महाराष्ट्राच्या शैक्षणिक संस्कृतीला याला धक्का देणारं, कलंकित करणारं अशा प्रकारचा हा प्रकार आहे. नोटा उडवल्या आणि तिथे डान्स केला. आता हा जो प्रकार आहे, हा जे एखाद्या डान्स क्लबमध्ये जे प्रकार घडतात तोच एक प्रकारचा ते तसं एक आदर्श त्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून आला. शिक्षक या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे आवश्यक आहे आणि ती संस्थेने आणि संस्थेने तर करायलाच पाहिजे, कारण ती संस्थेच्या नियमाला धरून नाहीये.
माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर मेळावा त्या ठिकाणी भरला होता. अक्षरशः त्या मेळाव्यामध्ये जणू काही डान्स बा डान्स बारचं स्वरूप या माजी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आणलं. शाळेच्या संचालक मंडळ आणि प्रिन्सिपलवर कडक कारवाई व्हावी अशा आशयाचे आम्ही पत्रक दिलं आहे. जय महाराष्ट्र. येत्या पाच सहा दिवसापूर्वी भुसावळ निम्पस क्लब येथील गाडगेबाबा शैक्षणिक मंडळामध्ये जो औचित प्रकार घडला, माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर मेळावा त्या ठिकाणी भरला होता. अक्षरशः त्या मेळाव्यामध्ये जणू काही डान्स बा डान्स बारचं स्वरूप या माजी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आणलं. अशा या सरस्वतीच्या दालनामध्ये जर असे कृत्य होत असतील तर शाल शाळकरी मुलांवर, नवीन मुलांवर काय प्रभाव पडेल याच्यासाठी आम्ही आज गटशिक्षणाधिकारी वायकुळे साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावर, प्रशासनावर आणि त्या शाळेच्या संचालक मंडळ आणि प्रिन्सिपलवर कडक कारवाई व्हावी अशा आशयाचे आम्ही पत्रक दिलं आहे. आणि अशी जर कारवाई होत नसली तर आम्ही आमच्या स्तरावर एक आठ ते दहा दिवसात आमच्या पद्धतीने शिवसेना स्टाईलने इथे आंदोलन घडवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भुसावळ शहरातील संत गाडगेबाबा हायस्कूलच्या इथे जो भुसावळ शहरामध्ये जो अत्यंत निंदनीय प्रकार घडला आहे तो असा आहे की या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणार आहे आणि तो म्हणजे माजी विद्यार्थ्यांनी तिथे गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाच्या क्षणी जो काही प्रकार केला तो म्हणजे त्यांनी नोटं उडवल्या आणि तिथे डान्स केला. आता हा जो प्रकार आहे हा जे एखाद्या डान्स क्लबमध्ये जे प्रकार घडतात तोच एक प्रकारचा ते तसं एक आदर्श त्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून आला. तर हे त्या शाळेचं एक प्रकारे अपयशही दिसून येतं की अशा प्रकारे जर त्यांचे संस्कार त्यांच्यावर जर झालेले असतील तर आज इतक्या वर्षानंतर ते माझे विद्यार्थी अशा प्रकारे त्यांना करावंसं वाटतं, हेच मूळ मुळात अत्यंत निंदनीय आहे. आणि शाळेच्या संस्काराला आणि त्यांच्या उच्चतम ध्येयता ध्येयाला हे जे संत गाडगेबाबांच्या परिस्पर्शाने त्यांच्या पदस्पर्शाने अशा प्रकारची ही शाळा संस्था आहे. हिंदी सेवा मंडळाचं अत्यंत मोठी संस्था असलेली ही संस्था आहे आणि त्यांच्या अनेक शाळा माध्यमिक आहेत, हायस्कूल्स आहेत, पॉलिटेक्निक आहेत. कारण नोटा उडवणं हाच मुळात अत्यंत गलिच्छ आणि निंदनीय प्रकार आहे. हे प्रकार महाराष्ट्राच्या शैक्षणिक संस्कृतीला, जी आपली पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा आहे, जे एक वैचारिक शैक्षणिक अधिष्ठान आहे, त्याला धक्का देणारं, कलंकित करणारं अशा प्रकारचा हा प्रकार आहे. भुसावळ शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं आम्ही पुन्हा आपल्याला सांगू इच्छितो की हे प्रकार पुन्हा वाढू नयेत आणि झालेले जो प्रकार आहे त्या प्रकाराविरुद्ध शिवसेना अजूनही शांत बसणार नाही. हे आंदोलन पुन्हा वाढीव वाढणार आहे आणि संस्थेची ग्रँट रद्द करावी अशा प्रकारची आमची शिवसेनेची भूमिका आहे. त्यामध्ये आम्ही कुठेही थांबणार नाही. संस्थेने या बाबतीमध्ये त्यांचे जे संस्था चालक, चेअरमन वगैरे आहेत, मुख्याधिक मुख्याध्यापक आहेत, प्रिन्सिपॉल आहेत, त्यांनी या प्रकाराची अत्यंत गंभीर दखल घ्यावी. कारण कारवाई याच्यासाठी करायची की संस्था तिथे त्याच्यामध्ये सहभागी झाल्याचं ते चित्र निर्माण होत आहे. संस्थेचे जे चालक आहेत, चेअरमन आहेत, मुख्याध्यापक आहे, प्रिन्सिपॉल आहेत, त्यांची ही जबाबदारी आहे की त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या संस्थेच्या प्रांगणात हा प्रकार होत असेल तर तो अत्यंत कायदेशीर कारवाई करण्यास योग्य आहे. शिक्षक या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे आवश्यक आहे आणि ती संस्थेने आणि संस्थेने तर करायलाच पाहिजे, कारण ती संस्थेच्या नियमाला धरून नाहीये. संस्थेचा जो एक आदर्श असतो, संत गाडगेबाबांच्या नावाला जो कलंक लागतो त्याला धरून संस्थेने शिक्षकांवर कारवाई करावी, मग ते माजी असो का आजी असो, आणि जे तिथे उपस्थित होते त्यांना सुद्धा अशा प्रकारची समज देण्यात यावी. आणि हा प्रकार तिथे आपले जे माध्यमिक शिक्षणाधिकारी आहे त्यांनी या बाबतीमध्ये गंभीरतेने दखल घेऊन त्यांच्यावर आपल्या संहितेत कायदेशीर जे संहिता आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा प्रकारची आमची शिवसेनेची मागणी.
पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू.
अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.